अवधूत चिंतन श्री gurudev दत्त. सर्वजण गुरुवारी गुरूंची सेवा करत असतात, श्री स्वामी समर्थांची किंवा तुमचे जे कोणी गुरु आहेत त्यांची सेवा करत असतात. जसं की काही जण साईबाबांची सेवा करतात, गजानन महाराजांची सेवा करतात, शंकर महाराजांची सेवा करतात. सेवा तुम्ही कोणत्याही गुरूंची करा, पण गुरूंची सेवा करणं आपल्या आयुष्यात खूप अनिवार्य आहे, खूप महत्त्वाचं आहे. कारण गुरु जेव्हा आपले सर्व ग्रह जरी आपल्या अनुकूल नसतील तरीही गुरु जरी आपल्या म्हणजे पाठीशी असेल, गुरुग्रह किंवा गुरुचं पाठबळ आपल्याला असेल तर सर्व परिस्थितीतून आपण आरामात म्हणजे तावून सुलाखून जरी निघालो तरी पण आपल्या मागे जरी आहे ना ती गुरुचा आशीर्वाद असेल तर आपल्याला त्याची झळ जी आहे ना ती इतकी लागत नाही, किंवा कितीही संकट आली तरी त्याची झळ आपल्याला तितकी लागत नाही. अर्थात संकट प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत, प्रत्येकाला त्याचा त्रास होत आहे, परंतु याचा अर्थ असा नाही आहे की आपल्याला संकट आहेत म्हटल्यावर हातावर हात धरून बसायचा आहे, त्याच्यासाठी मार्ग काढायचा आहे. तर गुरूंची सेवा आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतेच, प्रत्येकाला योग्य तो मार्ग गुरु हा दाखवत असतात. त्याच्यामुळे गुरु हा तुम्ही तुमच्या मनावर आहे कोणाला गुरु माना, परंतु त्यांची सेवा करणं, नित्य सेवा करणं, त्याचबरोबर गुरुवारची खास विशेष सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता गुरुवारच्या दिवशी तुम्ही काय सेवा करू शकतात हे मी तुम्हाला सांगते. हे बघा, पहिले सकाळची जेव्हा आपली सुरुवात होते ती आंघोळीने गुरुची म्हणजे सेवा करत होत असते. मग आंघोळीमध्येच तुम्ही गुरुची काय सेवा करू शकतात, म्हणजे गुरुग्रहाची म्हणते मी, की गुरुग्रह कसा तुमचा मजबूत होईल याबद्दल सांगते. तर मी कोण, मी आहे kranti, आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही अशीच माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं मिळत राहणार आहे. गुरूंची सेवा किंवा गुरु जे आहेत ते कसं स्ट्रॉंग करता येईल गुरुग्रहाला, त्याच्यासाठी सांगते की आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकली की त्यामध्ये गुरुवार गुरुवार जरी तुम्ही टाकलात तरीही बघा तुम्हाला खूप सगळा फरक जाणवेल की आपल्याला तिथे पॉझिटिव्हिटी दिसते. कारण हे बघा, हळद जी आहे ना ती अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे ॲक्च्युली अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजमुळे आपल्याला शुद्धीकरण तर होतं. हे बघा, जेवढं आपल्या म्हणजे आपण जरी बघा आता रोज आपण आंघोळ करतो त्याच्यानंतर आपल्याला खूप फ्रेश फील होत असतं, फ्रेश वाटत असतं. जेव्हा आपण जरी घरात बसलो, काही काम नाही केलं, आपल्याला काही आपण कुठे गेलो नाही, तरीही दिवस जसा आपण उजाडतो त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं आळसवाणं, थोडंसं जडपणा आपल्या शरीरामध्ये जाणवत असतो झोपेतून उठल्यानंतर. मग हा आळस, हा आळसपणा किंवा हा शरीरामध्ये आलेला जडपणा आपण कसा घालवतो, तर अर्थात आपण आंघोळ करतो. आंघोळीमुळे आपल्याला खूप प्रसन्न वाटत असतं, पण त्यामध्ये जर तुम्ही हळद मिक्स केली तर तुम्हाला जाणवेल की आपल्याला आंघोळीबरोबरच प्रसन्नतेबरोबरच खूप छान फील देखील येत असतो. आपल्या शरीरावरील, आपल्या मनावरील मळब आहे ना, ते दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे आंघोळ करत असताना हळदीचा वापर करा. त्याच्यानंतर हे बघा, गुरुवारच्या दिवशी उंबरठ्याचं लेपन करणं महत्त्वाचं आहे. गुरुवारच्या दिवशी हळद आणि गोमूत्राचा वापर करून उंबरठ्याचं लेपन करायला विसरू नका. उंबरठ्याचं लेपन करण्यामुळे खूप म्हणजे आपल्या घरातील जी काही आहे ना ती नकारात्मकता बाहेर जाऊन तिथे आपल्याला पॉझिटिव्हिटी येण्यासाठी खूप मदत होत असते. त्याचबरोबर गुरुवारी श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात, मठात किंवा इतर कुठेही तुमच्या जिथे गुरु असतील त्यांचं दर्शन घेण्याला विसरू नका. गुरुवारी पिवळी मिठाई जी आहे ती दान करण्यासाठी विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही हरभऱ्याची जी डाळ आहे ती तुम्ही डाळ आणि गूळ असं दान करू शकता. त्याचबरोबर पिवळे वस्त्र परिधान करायला अजिबात विसरू नका. जर तुमच्याकडे म्हणजे आता हे बघा, एरवी इतर कुठल्याही दिवशी तुम्ही काळं निळं असं जर घालत असाल तर तुम्ही गुरुवारी तरी अवॉइड करा की ह्या सगळ्या गोष्टी करणं. पिवळा रंग हा देखील गुरुचा आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचे म्हणजे वस्त्र परिधान करायला विसरू नका. सोन्याचे जे काही आभूषण आहेत ते घालायला विसरू नका. ते घालत असताना थोडीशी काळजी घ्या, कारण म्हणतात ना की आता सोनं घालणं देखील आपल्याला किंवा खरेदी करणं देखील तेवढं परवडत नाही आहे. ते ठीक आहे, तुमच्याकडे जे काही आहे ते तुम्ही घालू शकता. छोट्यातलं छोटं काही जरी सोन्याचा दागिना तुम्ही घालायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला गुरुवारी जी सेवा करायची आहे त्यामध्ये तुम्हाला 11 माळी जर स्वामी समर्थांचा नामस्मरण करता आलं तर निश्चितपणे करा. नाही शक्य झालं 11 माळी तर एक माळ तरी करा. त्याचबरोबर जसं गुरु हा म्हणजे गुरुवार हा जसा गुरूंचा दिवस आहे ना, त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी देखील आपण गुरुवारचीच पूजा करत असतो. त्यामुळे श्रीसुक्ताचं पठण करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही श्रीसुक्ताबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं एक एकदा जरी तुम्ही पठण केलं ना तरीही काही अगदी 4-5 गुरुवारमध्ये देखील तुम्हाला तुमच्या मानसिकतेमध्ये फरक जाणवेल, तुमच्या म्हणजे बॅकग्राऊंडमध्ये फरक जाणवेल की ज्या गोष्टीमुळे तुमची चिडचिड होत होती त्या गोष्टी जरी असतील तरी तुमच्या मनामध्ये त्या गोष्टी असून देखील तितकी चिडचिड होत नाही. आता तुम्हाला असं वाटेल की तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ना, तर ते प्रॉब्लेम्स कुठेतरी कमी झालेले तुम्हाला जाणवतील. त्यामुळे लक्षात घ्या की गुरुवारच्या दिवशी तुम्ही आवश्यकतेने आवश्यक म्हणजे ती पूजा करा. आता हे बघा, गुरुवारच्या दिवशी बरेच जण माता लक्ष्मीला अभिषेक करतात. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर अभिषेक करायला विसरू नका. श्रीयंत्रावर देखील कुंकुमार्चन करायला विसरू नका. दुधाचा पाण्याचा तुम्ही अभिषेक श्रीयंत्रावर देखील करू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्तीवर देखील 11 वेळा फक्त तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणून जरी तुम्ही अभिषेक केलात ना तरीही खूप आहे त्याच्यासाठी. 11 वेळा म्हणजे तुम्ही देवांना रोज आंघोळ घालतात, त्याचबरोबर तेव्हाच तुम्ही केलात ना तरीही चालणार आहे. नवीन काही वेळ काढण्याची गरज नाही आहे त्याच्यासाठी. त्याचबरोबर 11 माळी जर तुम्हाला जमलं तर किंवा 11 वेळा तरी नवार्णव मंत्र मस्ट आहे बघा. नवार्णव मंत्र तसंही आपला कुलदेवतेचा मंत्र, ह्या दोन्ही गोष्टी आहेत ना, हा करणं खूप महत्त्वाचं आहे. गुरुच्या पाठबळाबरोबर आपल्या कुलदेवतेचा देखील आपल्याला आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात आरतीला जा, असं ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या खूप छोट्या छोट्या वाटतात, वाटताना ह्या खूप छोट्या वाटतात, पण जेव्हा आपल्याला त्याचा रिझल्ट मिळतो ना, जेव्हा म्हणजे सेवेकरी आरतीला जेव्हा जातात त्यांचा काही अनुभव असतो, ते तिथे शेअर करतात, त्यावेळेस खूप पॉझिटिव्ह वाटतं. त्यावेळेस तिथे बऱ्याच जणांना असे वेगवेगळे अनुभव आलेले असतात, म्हणजे खूप अवर्णनीय आहे. ज्यांना स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करता येईल त्यांनी एक दिवसामध्ये थोडं जमत असेल तर ते पारायण करून घ्या. हळदीचं लेपन तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर दान करण्यासाठी गुरुवारी विसरू नका. तर बघा, पिंपळाच्या झाडाखाली जे आहे ना ते पाणी टाकायला विसरू नका. पण पाणी टाकत असताना पिंपळाच्या झाडाला जेव्हा वृक्षाला तुम्ही पाणी अर्पण करत असाल त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायला विसरू नका. गुरुच्या खूप सारे आहेत ना, गुरुच्या पाठबळामुळे आपली खूप कामं अडत असतात, जसे की नोकरी, व्यवसायात जी प्रगती आहे ती होत नाही, त्याचबरोबर लग्न कुठेतरी जमत नाही, लग्न जमलं तरी कुठे ना कुठे त्यातमध्ये प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागतात, आपल्याला मुलं बाळं होण्यासाठी, संतती प्राप्तीसाठी त्रास होत असतो. गुरुचे जेव्हा पाठबळ मिळतं त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपोआप सुरळीत व्हायला मदत मिळत असते. त्याचबरोबर विद्यार्थी दशेत जे आहेत त्यांच्यासाठी तो गुरुचं म्हणजे आहे ना, हे सगळं अनिवार्य आहे. आणि माणूस हा जीवन जोपर्यंत जगत असतो ना तोपर्यंत तो एक विद्यार्थी असतो. माणसाने कायम काही ना काही शिकत राहायला हवं, कायम काही ना काही करत राहायला हवं. कारण जिथे माणूस काही करत नाही किंवा काही शिकत नाही ना, हे बघा तुमच्याकडे स्किल्स आहेत परंतु त्याच्यामध्ये ॲडिशन्स काही ना काही करत करत राहा कायम. अगदी रोज एक तरी गोष्ट, छोटासा विचार का होईना तो शिका, तो लिहा किंवा तो मनामध्ये त्याचं चिंतन करा. तेव्हा म्हणजे जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो ना त्यावेळेस आपल्या बुद्धीला खरं तर गंज लागत नाही. गंज लागत नाही हा वर्ड तुम्हाला वाटत असेल की खूप हार्श वर्ड आहे, परंतु हे बघा, जसं की पाणी आपण आपलं जीवन आहे मान्य आहे, पण पाणी जेव्हा वाहत असतं तेव्हा खूप त्याचा म्हणजे छान असतं ते पाणी. पण जेव्हा ते एका जागी स्टक केलेलं असतं, पण जरी हा कुठेही ठेवलेलं असलं ना पाणी तर त्याच्यावर शेवाळं येतं, त्याला घाणेरडा वास येतो. जर म्हणजे पाणी जसं आपण यूज केलं नाही तर त्याचा वास येतो, त्याला म्हणजे ते त्याच्यामध्ये गाळ असतो. जसंच आपल्या विचारांचं आहे तसंच आपल्या मनाचं देखील आहे. त्यामुळे लक्षात घ्या की जितकं तुम्हाला शक्य होईल तितकं नामस्मरण, जितकं तुम्हाला शक्य होईल तितकं बाहेर म्हणजे तुमच्या आहे त्या सिच्युएशनमधून बाहेर पडण्याचे मार्ग काढायचे असतील तर ते अर्थात तुम्हाला गुरु हा ते मार्ग दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही एक बोट गुरुकडे देण्यासाठी सुरुवात करा. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सेवा, माता अन्नपूर्णेची सेवा, कुलदेवतेची सेवा, ह्या सगळ्या सेवा जर तुम्हाला म्हणजे सेवा म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला फक्त नवर्ण मंत्र वगैरे एवढंच जप करायचं आहे. त्याच्यासाठी खूप मोठं काही जप करायचं नाही आहे, परंतु दान करणं किंवा मंदिरात जाणं, त्याचबरोबर गुरुच्या ज्या काही तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत ते करणं. आणि हे बघा, काही जणांना घरामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम्स वाटत असतील तर त्यांनी रात्री जेव्हा आहे त्यावेळेस रात्रीच्या प्रहरी म्हणजे 10:30-11 जेव्हा आपण सगळं आवरतो त्यावेळेस थोडीशी पिवळी जी मोहरी आहे ना ती घरामध्ये टाका. म्हणजे कुठे टाका तर तुम्ही जिथे तुम्हाला चारही कोपऱ्यांमध्ये घराच्या तुम्हाला टाकता आले तरी टाका, किंवा एखाद्या व्यक्तीचा स्पेसिफिक आता एखाद्या व्यक्ती आजारी आहे किंवा एखाद्या व्यक्तीला खूप डिप्रेशनमध्ये चाललेलं आहे, कुठे काही वाटत असेल त्याला काहीतरी त्रास आहे तर त्या व्यक्तीच्या रूममध्ये तुम्ही टाकलात ना तरी चालेल. आणि ती रात्रभर तशीच ठेवायची आहे, दुसऱ्या दिवशी ती जाळून द्यायची आहे, त्याच्यानंतर लादी वगैरे पुसायची आहे, ती निघून जाणार आहे आणि ते सगळं तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. ह्याने का होणार आहे, हे पिवळा मोहरीमध्ये पण नकारात्मकता जी आहे ना ती खेचण्याची खूप मोठी ताकद आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी हा पिवळा मोहरीचा उपाय पण तुम्ही खूप आवर्जून करा. गुरुवारच्या दिवशी मंदिरामध्ये जाणं, गुरूंचा आशीर्वाद घेणं, गुरुवारच्या दिवशी हळदीचा जास्तीत जास्त वापर करणं, जसं की मुख्य प्रवेशद्वारावर गुरुवारच्या दिवशी हळदीने स्वस्तिक काढणं, गुरुवारच्या दिवशी तुम्ही हळदीचा तिलक जो आहे तो तुम्ही कपाळावर लावू शकता. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना खूप छोट्या छोट्या आहेत, परंतु त्याच्या रिझल्ट्स जे आहेत ना ते तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात दिसणार आहेत. आणि व्हिडिओ माझा आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.